आज आपण मक्का पिकाची पाहणी करता गाव आणवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासोबत शेतकरी भाऊ आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया मक्का वाहनाबद्दल. तर नमस्कार दादा, तुम्ही कुठलं वाहन लावलंय मक्याचं?
नमस्कार. हे भारती पंचेचाळीस लावले.
भारती पंचेचाळीस लागवड केलेली आहे.
हो.
बरं, याचे तुमचं एक नाव सांगा बरं पूर्ण.
माझं नाव शहाबुद्दीन खतीब आहे.
बरं.
अनव्याचा रहिवासी हूँ.
हम्म. और मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस पस्तीस तिर त्रेचाळीस एकवीस.
बरं, कुठल्या वाहनाची लागवड केली आहे तुम्ही मक्याची?
हे भारती पंचेचाळीस लावले.
भारती पंचेचाळीस लागवड केलेली.
हो, आणि तीन वर्षापासून मी हे व्हरायटी लावतो.
तीन वर्षापासून हे वाहन तुम्ही लावताय.
हो.
बरं, याचा उगवण क्षमता कसं काय होती?
एकदम बेस्ट आहे. उगवण शंभर शंभर टक्के उगती आणि ते बी ट्रॅक्टरवर लावेले मी.
शंभर टक्के मका उगवले का? बरं. अच्छा, ट्रॅक्टरवर लागवड केलेली आहे.
हो, लागवड ट्रॅक्टरवर करेल.
बरं, किती पॅकेट लागवड केली तुम्ही यावर्षी?
हे वर्षी मी पंचवीस अं, पाकिट लागवड करेल.
पंचवीस पॅकेट लागवड केलेली.
हो.
बरं, तर बाकी आळीचा प्रादुर्भाव वगैरे कसं काय होता?
अळीचा काहीच अं, परिणाम नाही झालेला आहे.
अच्छा.
आणखीन आम्ही त्याच्यावर औषध मारलेलं आहे, तर काही परिणाम व्हायला पाहिजे नाही, पण काहीच नव्हतं त्याच्यावर.
हां हां. अच्छा, आळीचा आळी नव्हती तरी तुम्ही तिला फवारणी केली किंवा रेग्युलर फवारणी करत असतात म्हणून या तरी त्या तुम्ही रेग्युलर फवारणी केली.
तरी बी हा हो हो फवारणी केलेली. करा असताच फवारणी.
बरं, आता हे जे कंस आपल्याला इथं दिसत आहे, तर असेच कंस आतमध्ये सुद्धा आहे का बाहेरच असे?
हो, सगळे कंस असेच. नाही नाही, सगळे कंस तसेच आहे, आत बी तसेच.
अच्छा, आणि बुडापासून तर टोकापर्यंत बरेल आहे.
टोकापर्यंत भरेल आहे. हो.
बरं, लायनिंग किती आहे मक्याच्या?
याला सोळा लाईनिंग आहे.
सोळा लायनिंग आहे.
हो.
लेंडूर अतिशय बारीक आहे.
अति अतिशय बारीक आहे.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता की एकदम बारीक असं लेंडूर आहे आणि सोळा लायनिंग या मक्यामध्ये येतात आणि फुल कॅप्सूल टाईप असा दाणा आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सजेस्ट कराल, मका लागवडीसाठी कसं काय?
मक्का भारतीय पंचेचाळीस हेच लावायला पाहिजे शेतकऱ्यांना.
हां.
तिची उगवण शक्ती चांगली, उत्पन्न चांगला आणि भाव बी चांगला भेटतो.
बरं. अच्छा. बरं, माग मागच्या वर्षी आता तुम्ही तीन वर्षापासून मका लावताय, तर मागच्या वर्षी कसं काय राहिलं तुम्हाला आवरेज?
हो. मागच्या वर्षी एकदम बेस्ट ॲव्हरेज राहिलेला आहे.
बेस्ट ॲव्हरेज राहील.
मग मागच्या वेळेस मी दीड एकर प्लॉट ती बी बळ्यावर पे पेरेल होता, बळ्यावर लावेल होता.
बरं बरं बरं.
तर तरी बी तरी बी मला ते पंच्याहत्तर क्विंटल त्याच्यात, हो,
पंच्याहत्तर पंच्याहत्तर क्विंटल तुम्हाला ॲव्हरेज आलं.
ॲव्हरेज आले दीड एकर.
चालेल, धन्यवाद.
ठीक.